पाहूया, सुरुवातीला बातमी आहे ती विशाळगडावरून. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विशाळगड इथं भेट दिली, घडलेल्या घटनेचा आढावा घेतला. अजित पवार साताऱ्याहून थेट विशाळगड इथं दाखल झाले. गजापूर परिसरातील नागरिकांशी त्यांनी संवाद साधला. या परिसरात घडलेल्या तोडफोडीचा आढावाही त्यांनी घेतला. पुण्यातील कार्यक्रम रद्द करून अजित पवार थेट इथं आले होते. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याकडून त्यांनी सर्व घटनेची माहिती घेतली. अजित पवार विशाळगडाच्या पायथ्याशी गजापूर गावामध्ये दाखल झाले आणि त्यांनी झालेल्या प्रकाराची पाहणी केली. विशाळगडावरील अतिक्रमणाच्या आंदोलना अतिक्रमण हटवण्याच्या आंदोलनावेळी गजापूर परिसरामध्ये दगडफेक झाली होती. वातावरण तणावपूर्ण झालं होतं आणि त्यानंतर आता गजापूर गावात स्वतः अजित पवार दाखल झाले आहेत आणि त्यांनी गावातल्या हिंसाचारानंतर पाहणी केलेली. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांच्याकडून. विशाल, आज अजित पवार थेट विशाळगडाच्या पायथ्याशी पोहोचले, गजापूर गावातल्या लोकांशी त्यांनी संवाद साधला. काय सध्या तिथलं वातावरण आहे?
हेमाली, अजित पवार मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विशाळगडाच्या पायथ्याशी भेट दिली. त्या संपूर्ण गजापूर परिसरामधल्या गावातल्या नागरिकांशी संवाद साधला. जिल्हा प्रशासनाचे अधिकारी असतील, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित हे आणि जिल्ह्यातील आणि काही अधिकारी त्यांच्यासोबत होते. खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे साताऱ्याहून थेट विशाळगडाच्या पायथ्याकडे रवाना झाले होते. ते पुण्यातील जे कार्यक्रम आहेत ते संपूर्ण सगळे कार्यक्रम रद्द करून ते विशाळगडाच्या पायथ्याला दाखल झाले आणि रविवारी जी विशाळगडच्या परिसरामध्ये जी घटना घडली त्या घटनेचा आढावा घेण्यासाठी ते या परिसरामध्ये दाखल झाले. रविवारी विशाळगडाच्या पायथ्याशी गजापूर या गावामध्ये काही तोडफोड झालेली होती. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यात यावं या मागणीसाठी अनेक जमावांना आक्रमक भूमिका घेत ही तोडफोड केलेली होती. काही घरांची जाळपोळ देखील करण्यात आलेली होती. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज विशाळगडाच्या पायथ्याशी दाखल झाले आणि तिथल्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा त्यांनी घेतला. त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचे काही नेते देखील होते, जिल्ह्यातील काही नेते त्यांच्यासोबत होते.
हम्म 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 नक्की अजूनही अजित पवार तिथं उपस्थित आहेत का आणि त्यावेळी नागरिकांनी अजित पवारांकडे काही सांगितलंय का?
हेमाली,
काय नागरिकांकडून त्यांना काय माहिती मिळाली?
अजित उपमुख्यमंत्री अजित पवार अजूनही त्या ठिकाणी उपस्थित त्या ठिकाणी आहेत. संपूर्ण परिसराची पाहणी देखील ते घेतात आणि सध्या ते विशाळगडावर देखील जाण्याची शक्यता आहे, मात्र अद्याप ते गेलेले नाहीत. आता सध्या ते संपूर्ण नागरिकांचा आढावा त्यांनी घेतलेला आहे. या संपूर्ण परिसरामध्ये काही महिला असतील, काही पुरुष असतील, त्यांनी या रविवारी नेमकं काय घडले या सगळी परिस्थिती उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्र्यांसोबत मांडलेली आहे. आज संपूर्ण जी जो जवळ पुढचे काही तास असतील ते उपमुख्यमंत्री अजित पवार हे विशाळगडावर घालणार असल्याचं माहिती मिळते.
हम्म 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 नक्की अजित पवार आज दाखल झालेले आहेत. सरकारमधील महत्त्वाचं महत्त्वाचे असे मंत्री स्वतः उपमुख्यमंत्री तिथं दाखल झालेले आहेत. विशाळगडावर ते पोह जाणार आहेत का, तिथली पाहणी करणार आहेत का, याबद्दल काही माहिती मिळू शकली आहे का?
अद्याप त्यांनी कोणतीही माहिती दिलेली नाही आहे. मात्र यापूर्वी जे नेते विशाळगडाच्या पायथ्याशी गेलेले होते त्यांना विशाळगडावर जाऊ दिलेलं नव्हतं.
हम्म.
मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विशाळगडावर जाऊ देण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणचे अतिक्रमण सुद्धा काही हटवण्यात आलेले आहेत, त्यामुळे ते तो सुद्धा आढावा मुख्य उपमुख्यमंत्री घेतील अशी शक्यता आहे.
हम्म, हम्म, हम्म. नक्की यावेळी अजित पवारांनी पोलीस अधीक्षकांना किंवा पोलीस प्रशासनाला काही सूचना केल्या आहेत का, याबद्दल काही माहिती?
अद्याप अशा कोणत्या सूचना केलेली माहिती मिळत नाही. मात्र पोलीस अधीक्षकांनी या दिवशी जी घटना घडली त्या घटनेचा आढावा उपमुख्यमंत्र्यांना दिलेला आहे.
हम्म.
त्या दिवशी नेमका जमाव कसा आक्रमक झालेला होता याची माहिती सुद्धा त्यांना दिलेली आहे. इथून पुढं आता हळूहळू काही पुढचे जे काही तासभर ते विशाळगडावर पोहोचतील त्यावेळेस ते या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतील. हेमाली.
हम्म, हम्म. धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. उपमुख्यमंत्री अजित पवार हे विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावामध्ये पाहणी दौरा करतायत. यावेळी त्यांच्याबरोबर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडितही आहेत आणि त्यांच्याकडून त्यांनी या सगळ्या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतलेली आहे.